लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 18 मार्चच्या भागामध्ये आता सरोजच्या नाकावर टिचून सरोजने कितीही विरोध केला असला तरी सुद्धा दोघांचं नातं अतूट आहे आणि पवित्र आहे या गोष्टीची प्रचिती होळीच्या दिवशी आलेली आहे. स्वतः देवी आईने कलाचा मळवट भरत अद्वैतला संकेत दिलेला. सरोजला तब्येत बरी नसल्यामुळे शॉकमुळे तिला आता अनकॉन्शियस असते आणि त्याच वेळेला डॉक्टर येतात आणि डॉक्टर सांगतात अजून लगेच त्या शुद्धीवरती येऊन कॉन्शियस होणार नाहीये, त्यांना थोडासा वेळ लागेल, तुम्ही जास्त त्यांना त्रास देऊ नका किंवा त्यांच्याशी बोलू नका, त्यांना थोडा आराम करू दे, सगळ्या गोष्टी ठीक होतील, लवकरच बऱ्या होतील. शॉकची तीव्रता तशी फार काही जास्त नव्हती, तीव्रता कमी असल्यामुळे त्यांना आता तेवढा काही शॉक लागलेला नाहीये, तुम्ही चिंता करू नका असं म्हणत डॉक्टर या सगळ्यामध्ये आता तिला समजवत असतात आणि आराम करायला सांगतात. पण अद्वैतच्या मनामध्ये हे सगळं कलामुळे झालंय इतकंच असतं. आणि इकडे सरोज नाटकं करत म्हणते, बाकी सगळ्यांनी तुम्ही जा, मला काही त्रास होत नाहीये, मी व्यवस्थित आहे, इतकी माझी काळजी करण्याची गरज नाहीये. अद्वैत अद्वैत तू जा बरं. अद्वैत म्हणतो नाही आई, जोपर्यंत तू ठणठणीत बरी होत नाहीस मी कुठेही जाणार नाही. बरं आता हे चालू असताना आगीमध्ये तेल ओतण्याचं आणि विष कलवण्याचं काम करण्यासाठी नैना आणि आता इकडे रोहिणी या दोघी जणी तर असतातच. मग नैना सांगायला लागते, पण मॉमीनला किती किती ही कला बेकाळजी आहे, निष्काळजीपणाचा कळस झाला. म्हणजे बघा ना, तिला सगळ्यामध्ये कळतच नाहीये की आज तिच्या निष्काळजीपणामुळे सरोज मामीच्या जीवावरती बेतलं असतं आणि मग आपण काय केलं असतं. या कलाला जरा काडीची अक्कल नाहीये. सरोज मामीला आता सुद्धा किती त्रास होतोय ही गोष्ट ह्या मूर्ख कलाला कळत नाहीये का, असं म्हणत मुद्दाम कलाच्या बद्दल अद्वैतच्या कानावरती वाईट पडेल अशा गोष्टी सगळ्या चालू असतात. आणि हे असल्यामुळे अद्वैत ऑलरेडी चिडलेला असतो आणि त्यात आता भरीस भर पडते आणि त्यात आता सरोज असतेच की उरली सुरली कसर बाकी काढण्यासाठी. अद्वैतच्या वेळेला सरोजला तिच्या रूम मध्ये घेऊन येतो, आई तू आराम कर. यावरती सरोज म्हणते, मला तुझ्याशी बोलायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, आई आपण नंतर बोलूया, तू सध्या तरी आराम कर, तुला आरामाची गरज आहे. त्यावरती मग आता सरोज सांगते, तू न विषयापासून भरकटतोयस, तुला कळत नाहीये का, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. आज जे काही झालं त्याच्यामुळे तुला कळलंच असेल ना की ती मुलगी किती निष्काळजी आहे. बरं निष्काळजी असू दे, पण तुझ्यासाठी योग्य नाहीच आहे. या सगळ्यामध्ये ती जे काही करते ना त्याला कोणत्याही प्रकारे त्याचा आता समर्थनच होऊ शकत नाही. पण ती तुझी चुकी मान्य करणार आहे का नाही, ती आपलंच घोडं दामटत ठेवणार आहे. आणि या सगळ्यामध्ये मला काय वाटतं माहिती आहे का, आतापर्यंत तू स्वतःच्या मनाला फसवत आलास, पण आता ना देवाला पण फसवतोयस तू. यावरती अद्वैत म्हणतो, आई तुला काय बोलायचं तू स्पष्ट बोल ना. यावरती सरोज म्हणते, हे बघ आता होळीचं पूजन येईल आणि मग तुला आबा सांगतील की तू या घरचा मोठा मुलगा, ती या घरची मोठी सून, तर तुम्ही दोघांनी पूजेला बसा. आणि आता आपल्याकडे प्रथा असते मोठ्या सुनेने मळवट भरायचा, तो सुद्धा तुझ्या नावाचा मळवट तिला भरायला लावतील. मला काय वाटतं माहितीये का, जर का तुमचं हे नातंच कम्पॅटेबिलिटी नाही आहे तर तुम्ही हे नातं टिकवण्यात काही अर्थ आहे का? आणि या सगळ्यासाठी आबा म्हणतात म्हणून तू इतके दिवस हे सगळं करत आलेलं आहेस, पण मला नाही वाटत की आत्ता या सगळ्यामध्ये तू हे करायला पाहिजेस. तू काय कर माहितीये का, तू या सगळ्यामध्ये आता तू बरोबर एक काम कर, तू उद्या पूजेला बसू नको. आत्तापर्यंत आबांचं म्हणणं तू इतके दिवस ऐकलेलं आहेस ना, पण यानंतर तू आता आबांचं म्हणणं न ऐकता तू या सगळ्यामध्ये आता फक्त एक काम कर, ते म्हणजे या जी मळवट भरण्याची प्रथा आहे ना ती पहिली बंद कर. तू सांग आबांना ठामपणे की मी मळवट भरणार नाहीये, कारण आमचं नातं मला मान्यच नाहीये. तू मळवट भरलास ना तर स्वतःबरोबर माझ्याबरोबर तू देवाची सुद्धा फसवणूक करशील, ही गोष्ट लक्षात येते का तुझ्या? अद्वैत म्हणतो, हो आई, मला तुझं म्हणणं पटतंय, तू जे म्हणतेस ना ते सगळं समजते किंवा सगळं होय होतंय, तू काळजी करू नकोस. उद्याच्या दिवस मी तिच्यासोबत पूजाच काय, मी काहीही करणार नाहीये, मळवट तर दूर, पण मी तिच्यासोबत पूजा सुद्धा करणार नाही, ही गोष्ट खरी. आई तू बिलकुल काळजी करू नकोस, मी तुला निराशा करणार नाही. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता अद्वैतने तिला वचन दिलेलं असतं की काहीही झालं तरी मी पूजा करणार नाही म्हणजे नाही. आता हे म्हटल्यावरती सरोज सांगते, बघा तू स्वतः बदलू नकोस किंवा या सगळ्यामध्ये स्वतःला फसवणुकीची करू नकोस, तू स्वतः स्ट्रॉंग राहा की काहीही झालं तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये पूजा करायची नाहीये म्हणजे नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, हो आई तू बिलकुल काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये मी स्वतः तुला वचन देतोय की काहीही झालं तरी सुद्धा मी ही पूजा म्हणजे मी ही पूजा तिच्यासोबत करणारच नाही. असं म्हणत असताना इकडे आता सरोजच्या जीवात थोडा जीव येतो की चला काहीतरी झालं म्हणजे या सगळ्यामध्ये आता आपल्याला किमान इतकं तरी हे करता येईल की म्हणजे हे इतकं मान्य करता येईल की उद्याचा मळवट भरला जाणार नाही. इकडे आता ज्या वेळेला काजू सोहमचा विचार करत असते, तिच्या डोक्यामध्ये सोहम आपल्याशी असं वागतोय हे सगळं सगळं ज्या वेळेला येत असतं त्याच वेळेला इकडे आता संगीताला स्वप्न पडतं की काजूच्या जीवाचं काही बरं वाईट झालेलं आहे आणि काजू या सगळ्यामध्ये आता हे आहे, म्हणून तिला जाग येते आणि ती धावत पळत काजूच्या रूममध्ये येते. जेव्हा ती काजूच्या रूममध्ये येते त्याच वेळेला आता मात्र मागून दिनकर पण येतो. काय झालं संगे, संगे तू इतकी का अस्वस्थ आहेस? संगे संगे करत तो ज्या वेळेला पुढे येतो त्यावेळेला मग आता संगीता म्हणते, मला ना खूप टेन्शन आलंय, मला ना काजूचं स्वप्न पडलं, काजूने या सगळ्यामध्ये जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं तर मला याची खूप काळजी वाटते आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दिनकर सांगायला लागतो, हे बघ तू बिलकुल काळजी करू नकोस, असं काहीही होणार नाहीये. हे बघ काजूला काहीच होणार नाहीये, तू स्वतःला कशाला त्रास करून घेतेस? यावरती संगीता सांगायला लागते, तुम्हाला सांगू का, मला या सगळ्यामध्ये खूप भीती वाटायला लागलेली आहे. म्हणजे आता जर का या सगळ्यामध्ये तिने जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं तर? नाही नाही, मला खूप भीती वाटते. यावरती आता इकडे सांगायला लागतो दिनकर, अगं बघ ग, काहीही प्रॉब्लेम नाहीये, तिकडे आता व्यवस्थितरित्या ती झोपलेली आहे की नाही, मग तू स्वतःला त्रास करून का घेती आहेस, तू त्रास करून घेऊ नको, चल बरं इथून, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता ती संगीताला तो बाजूला करण्याचा प्रयत्न करत असतो. पण संगीताच्या डोक्यामधून काही विषय जात नसतो आणि ती सांगत असते, मी बरेच दिवस बघतीये ना, माझी काजू या सगळ्यामध्ये आता खूप अस्वस्थ आहे आणि तिला खूप अस्वस्थ वाटते आणि त्याचमुळे मला तिची खूप चिंता वाटते आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेच दिनकर, हे बघ मी तुला तेच सांगतोय, तू उगाच स्वतःला त्रास करून घेती आहेस, काहीही झालं ना तरी आपली काजू स्ट्रॉंग आहे तुझ्याच सारखी, तिला खरंच काही होणार नाहीये, तू कशाला काळजी करतेस, असं म्हणत मग मात्र आता इकडे ते समजवत असतात आणि त्याच वेळेला दिनकर तिला पटवून देतो की काहीही झालं तरी तिला काही होणार नाहीये, तू काळजी करू नकोस. असं म्हटल्यावरती संगीता सांगते, माझ्या पोरींच्या नशिबात काय वाढले कळत नाही. इकडे कलाच्या डोक्यामध्ये तो विषय जाता जातच नसतो. कला विचार करत असते की काय करू, म्हणजे मी नक्कीच गिझर बंद केला होता आणि ती सगळं सगळं आठवते आणि ज्या वेळेला ती हे सगळं आठवते त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं, बरोबर आहे, मी जे काही बोलती आहे ते बरोबर आहे. माझ्या लक्षात एक गोष्ट येते की काहीही झालं तरी सुद्धा मी गिझर बंद केला होता, हा गिझर बंद करून मी या सगळ्यामध्ये बाहेर पडले होते आणि म्हणून माझ्या 100% गोष्ट लक्षात आहे की गिझर बंद होता. मग तो गिझर कोणी लावला? तिच्या डोक्यामध्ये एक न 100 विचार यायला लागतात आणि ती मनाशी खुणगाट बांधते, कोणीतरी मुद्दाम या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न करत आहे, असं म्हणत ती आता अद्वैतला सांगते, ऐक ना ऐक ना अद्वैत, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, पण मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये. यावरती मग आता सांगायला लागतो कला, हे बघ ऐक, मी ते बंद केलं होतं, तू उगाचच माझ्यावरती संशय घेतोयस. यावरती अद्वैत म्हणतो, म्हणजे इतक्या सगळ्या चुका करून तुला या सगळ्यामध्ये अजूनही स्वतःचीच बाजू आता मांडायची आहे का? स्वतःलाच हे करायचं आहे का? स्वतःला सिद्ध करण्यासाठी तू किती खोटं बोलतेस हे मला कळतच नाहीये. यावरती आता इकडे कला सांगते, हे बघ मी तुला जे सांगते तेच खरं आहे. अरे असं काय करतोयस? या सगळ्यामध्ये ना मी गिझर बंद केला होता ही गोष्ट बदलता येण्यासारखीच नाहीये, मी तुला म्हणते ना. यावरती अद्वैत म्हणतो, कसं आहे तुझा हा हलगर्जीपणामुळे माझ्या आईच्या जीवावरती बेतलंय. कसं आहे, तुझी जर का आई असती तर तू हे केलं असतंस का? म्हणजे तू काय केलं असतं, तुझी आई असती तर तिला जपलं असतंस, तिची काळजी घेतली असतीस, तिला काही त्रास होऊ दिला नसतास, पण ही आई माझी आहे ना, म्हणून तू हे सगळं केलंस. तुझ्या आई वडिलांना मी कधीतरी अशा प्रकारची ट्रीटमेंट देतो का?
तू मला सांग बरं, मी तुझ्या आई वडिलांना कधीतरी असं वागवतो का? मी त्यांना किती रिस्पेक्टफुली वागवतो ही गोष्ट तुला सुद्धा माहिती आहे, आणि मग तरी सुद्धा तू माझ्या आईच्या बाबतीत असं कसं वागू शकतेस? असं म्हणत चिडलेला अद्वैत तिला जाब विचारत असतो, तिच्यावरती आरडाओरडा करत असतो आणि या सगळ्यामध्ये तिच्यावरती रागराग करत असतो. कला सांगते असं नाहीये, तुझं माझं, माझं तुझं असं खरंच काही नाहीये. अद्वैत म्हणतो काहीही असलं ना तरी मला तुला सांगायचं आहे की आपलं नातं हे खरं नसल्यामुळे तू उद्याच्या दिवशी आबा तुला सांगतील की मळवट भर, तरी सुद्धा तू मळवट भरायचा नाहीयेस. मोठी सून म्हणून हा जो काही मळवट भरायची पद्धत असते ना ती पद्धत तू पाळणार नाहीयेस हे मला वचन दे. यावर ती कला मनातल्या मनात म्हणते ठीक आहे, तू जे मागतोयस ते मी वचन तुला देते, पण नियतीचा खेळ तुला कधीच कळणार नाहीये. ती सांगते ठीक आहे, तुला जर का मी मळवट भरवू नये असं वाटत असेल तर मी मळवट भरणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो आणि उद्या आबांनी विचारलं तर माझं नाव नको सांगूस, तूच सांग की तुला तुला मळवट भरायचा नाहीये. कला म्हणते ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना, मग मी तसंच करेन. पण कला मनातल्या मनात विचार करायला लागते की चांदेकर तू कितीही बोललास ना की मळवट भरू नकोस, हे करू नकोस, तरी नियती जे माझ्याकडून करून घेईन तेच मी करणार. इकडे तोपर्यंत अद्वैतला भिन्नता सापडते. अद्वैत म्हणतो ही माझ्याशी आर्ग्युमेंट करत बसते, सतत बडबड बसते, ही आता भिन्नता आली, तो काहीही लिहायचं म्हणून अद्वैतचं हे चालू असतं, पण अद्वैतला आपल्या गाठी स्वर्गात बांधल्यात ही गोष्ट मात्र माहिती नसते. इकडे तो कलाला म्हणतो उद्याचा दिवस लक्षात ठेव, मी जे सांगितले ते लक्षात ठेव आणि या सगळ्यामध्ये उद्या कोणती कसूर व्हायला नको. कला विचार करत असते ठीक आहे, तुला जे वाटतंय तसं होऊ दे आणि ज्या गोष्टी होतील ना त्या तुझ्या नजरेसमोरच येतील, तेव्हाच तुला गोष्टी आता समजतील. असं म्हणत कला आता मनाशी ठाम निश्चय करते आणि आता दुसऱ्या दिवसाची वाट पाहत असते की काहीही झालं तरी सुद्धा या दुसऱ्या दिवशी काय होणार आहे याची तिला पूर्णपुरे कल्पना नसते, पण तरी सुद्धा ती या सगळ्यामध्ये विचार करत असते काहीही झालं तरी मला या सगळ्यामध्ये आता उद्याच्या दिवसाला ही गोष्ट करायलाच पाहिजे. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी कला आता सगळ्यांना जेवण वाढत असते आणि त्याच वेळेला नैना आणि रोहिणी यांची कारस्थानं थांबत नसतात. आपल्यामुळे कशा पद्धतीने हे सगळं झालंय, आपल्यामुळे या सगळ्यामध्ये आता सरोज आणि अद्वैत आणि कला यांच्यामध्ये बरोबर भांडणं लावलेत म्हणून दोघी जणी खुश असतात. इकडे आता त्याच वेळेला विचार करत असतो सोहम तो म्हणजे अनामिकाच्या बोलण्याचा. सगळं रांगड होत असतं, तितक्यात आबा येतात आणि काय कला, होळीच्या दिवसाला पुरणपोळीची तयारी झाली की नाही? यावरती कला सांगते आबा पुरणपोळीची तयारी सगळी झालेली आहे, पण आज ना संध्याकाळी पुरणपोळ्या होतील, नैवेद्य दाखवला जाईल आणि नैवेद्य दाखवल्यानंतरच मग सगळ्यांना पुरणपोळी देण्यात येईल. आबा म्हणतात हो तर नैवेद्याशिवाय पुरणपोळी खायचीच नसते. असं म्हणत असताना तर ते सांगतात की चला जेवायला वाढा. आता कला ज्या वेळेला अद्वैतला जेवण वाढण्यासाठी येते, अद्वैत हात झटकतो आणि तिला नको सांगतो. सरोजला मज्जा येत असते. तोपर्यंत मग आता इकडे पुरणपोळी करण्यासाठी संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत कला आणि दोघी जणी आज रजनी तिकडे असतात. त्याच वेळेला नैना येते. पुरण ऑलरेडी रेडी असतं आणि हे रेडी पुरणावरती आयता हात मारण्यासाठी ती येते आणि आता ती त्या पुरणाला वाटीमध्ये घेते आणि खायला लागते. ज्या वेळेला ती पुरण खायला लागते तेव्हा ती म्हणते, वा कला, पुरण तर छान झालंय. कलाला धक्का बसतो आणि कला आता सांगायला लागते, ताई असं काय करतेस, अगं हे पुरण नैवेद्य दाखवायचं असतं, तुला माहित नाहीये का? होळीला नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण पुरणपोळी खात नाहीये ठीक आहे, किंवा पुरण पण खात नाही, तुला समजत नाहीये का? असं म्हटल्यावरती आता इकडे रजनी म्हणते, नाही ना, अगं तू काही आता लहान आहेस का? लहान मुलांना सुद्धा ज्या गोष्टी समजतात तुला नाही समजत. नैना म्हणते, हे बघा मला या सगळ्यामध्ये काही माहित नाहीये, माझं पण आत्ताच तर लग्न झालंय ना, मला कसं कळणार तुमच्या ह्या रीती परंपरा रूढी. यावरती आता इकडे रजनी सांगते, का कलाचं पण लग्न आत्ताच झालंय ना, तिला सगळं कसं माहिती, तुला सुद्धा या घरची सून आहेस ना, तुला तर कळलंच पाहिजे. यावरती नैना सांगायला लागते, तुम्ही तुमच्या रूढी परंपरा या तुम्ही पाळत बसा, मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका आणि बिलकुल मी कुणाचं काही ऐकणार नाहीये. तितक्यात तिथे आबा येतात आणि ज्या मुलीला रूढी परंपरा यांची साड नाहीये तिला सांगून काय उपयोग आहे कले, अगं या सगळ्यामध्ये तिला आता काहीच समजत नाहीये आणि फक्त नैवेद्य लावण्याच्या आधी खाण्याचं समजते, त्या मुलीला काही सांगून उपयोग नाहीये. आपल्या रूढी परंपरा ज्याला कळतात, ज्याला पटतात, ज्याला रुचतात त्यानेच त्या पाळाव्या, बाकी कोणाला काहीही करण्याची गरज नाहीये. असं म्हणत आबा सांगतात, नैवेद्याचा पहिला मान हा देवाचा असतो, इतकी बेसिक गोष्ट जर का कळत नसेल ना तर काय उपयोग आहे. असं म्हणत आबा आता नैनाला चांगलाच टोमणा मारतात, तिला चांगलंच फटकारतात आणि आता कलाला इकडे सांगतात, तू तिच्या नादी लागू नकोस. नैनाला हा अपमान वाटतो आणि नैना विचार करते, ही कला जरा जास्तच पुढे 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 करण्याचा प्रयत्न करते आहे, हिला मी काही सोडणार नाहीये. असं म्हणत आता इकडे नैना चिडलेली असते आणि चिडलेली नैना या सगळ्यामध्ये आता हा सगळा प्रकार करत असते. आबा सांगत असतात, मला काय वाटतं माहितीये का कला, तू पुरणपोळीची तयारी कर. इकडे नैना चिडते आणि दरवेळेला ही कलाच मोठेपणा घेऊन जाणार, मला प्रत्येक वेळेला मान खाली घालायला आबा लावतात. इकडे कला आता देवी आईची पूजा करत असते आणि आज होळीचा मळवटाचा मान मला किती महत्वाचा आहे किंवा होळीचं मळवट भरणं माझ्यासाठी किती महत्वाचं आहे हे या चांदेकरला समजतच नाहीये. त्याला हे पटवून देणं सुद्धा दगडावरती डोकं आपटण्यासारखं आहे. पण मला माहितीये की आजच्या होळी मळवट भरणं हे एक सौभाग्याचं प्रतीक आहे. त्याने मला सांगितलं की तू मळवट भरायचा नाहीये, एकत्रितपणे पूजा करायची नाहीये, ठीक आहे, त्याच्या ह्याचा मी मान ठेवेन, पण त्यानंतर देवा माझ्या हातून कोणतीही चूक घडवू नकोस, मला या सगळ्यामध्ये आता शक्ती दे की जे काही योग्य आहे तेच मी करेन. असं म्हणत कला बिचारी आता आपल्या परीने देवासाठी प्रार्थना करत असते, देवाकडे प्रार्थना करत असते. आणि त्याच वेळेला आता होळीचा दिवस उजाडतो, होळीचा दिवस उजाडतो. छानपैकी होळीचं सागर संगीत आता पूजन केलं जातं आणि आता होळीची सजावट सुद्धा व्यवस्थितरित्या मांडून केली जाते. आणि आता इकडे सगळेच जण बाहेर येतात. कलाने सागर संगीत होळी मांडल्यावरती इकडे रजनी तिचं कौतुक करते, वा कला, खरंच तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. तुला कळतंय का, आज जी काही होळीची मांडणी तू केलेस ना, खरंच कमाल कमाल एकदम कमाल आहे. यावरती कला म्हणते, काही नाही हो, मला जे जमलं ते मी केलंय. तितक्यात रॉकेट येतो आणि आबासाहेब काय कसं वाटलं होळीचं डेकोरेशन? आबा म्हणतात, एकदम भारी, हा जगात भारी डेकोरेशन करून ठेवलेलं आहेस होळीचं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजण खूप खुश होतात आणि या सगळ्यामध्ये आता होळीचं डेकोरेशन पाहत असतात. कला मात्र छानपैकी तयार झालेली असते आणि कला तयार होऊन या सगळ्यामध्ये आता विचार करत असते कशा प्रकारे आता मळवट भरला जाईल, मला तर भरायचा आहे. त्यावरती आबा म्हणतात, काय कला, काय विचार करतेस तू, सगळी तयारी झालेली आहे ना? यावरती कला म्हणते, हो आबा, सगळी तयारी झाली. पण कलाच्या बोलण्यात उत्साह नसतो. आबा म्हणतात, खऱ्यांना आमंत्रण पाठवले ते येतील ना? हे आता सोहम ऐकतो आणि तो विचार करतो, अच्छा म्हणजे काजल येणार आहे. मग त्याच्या डोक्यामध्ये एक वेगळाच प्लॅन शिजायला लागतो. तो ताबडतोब आता इकडे काजल येणार आहे म्हटल्यावरती फोन करतो आणि अनामिकाला सांगायला लागतो, अनामिका तू आज आमच्याकडे होळीच्या ह्याला येणार आहेस ना? यावरती मग आता अनामिका म्हणते, अच्छा होळी आहे का? यावरती तो सांगतो, हो, अचानकपणे मी तुला आमंत्रण दिलंय, पण तू या होळीच्या प्रोग्रॅमला ये. यावरती अनामिका सांगते, हो मी लवकरात लवकर येईन. तोपर्यंत इकडे अद्वैत येतो आणि काय काय सोहमराव काय चाललंय? सोहम म्हणतो, काही नाही, म्हणजे ना या सगळ्यामध्ये मी असं असं तो अरे तुरे करायला लागतो. त्यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, कुणाला तरी बोलवतोयस का? असं म्हटल्यावर सोहम म्हणतो, नाही नाही असं काही नाही आहे. असं म्हणत असताना मग मात्र आता इकडे होळीचं पूजन चालू होतं. आबांना मळवट भरायचा असतो, म्हणजे कलाचा मळवट भरलेला पाहायचा असतो. आणि त्याच वेळेला सोहम फोन करून इकडे बोलवत असतो आणि त्याच वेळेला तिकडे काजलसुद्धा येणार असते. आणि हे सगळा प्रकार चालू असताना कलाचा उत्साह बघून सरोज म्हणते, काय रे, तू हिला सांगितलंस ना की मळवट भरायचा नाहीये, तरीसुद्धा हिचा उत्साह. यावरती अद्वैत म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, मी तिला सांगितलंय की मळवट भरायचा नाहीये, तिला काय करायचं ते करू दे उत्साहाच्या भरात, पण या सगळ्यामध्ये मळवट भरायचा नाही हे सत्य मात्र खरं आहे. आता ह्या दोघांची जरी काहीही कारस्थानं चालू असली तरी नियतीच्या मनामध्ये जे असतं तेच घडणार असतं. या सगळ्यामध्ये नियती आता पूर्णपणे कलाचा मळवट भरल्याशिवाय गप्प बसणार नसते आणि कलाचा मळवट नियतीच भरून देणार असते. मग कला ज्या वेळेला अद्वैतकडे येते, अद्वैत म्हणतो माहिती आहे ना तुला, तुला मळवट भरायचं नाही आहे मी सांगितलंय. यावरती कला म्हणते तू किती वेळा सांगशील, मी तुला म्हटलंय ना की मी नाही मळवट भरणार म्हणून. अद्वैत म्हणतो नाही, नाहीतर नंतर म्हणशील की मी विसरलो म्हणून. यावरती कला म्हणते नाही, मी असं काहीच बोलणार नाही आहे. असं म्हणत कला तिकडून निघून जाते. पण त्याच वेळेला कलाचा पाय अडकतो, कला खाली पडते, तिथे असलेला मळवट तिच्या कपाळाला आपोआपच भरला जातो. त्यामुळे कला खूप खुश होते की काहीही झालं तरी मळवट भरला गेलेला आहे. आणि आता ती सांगते नियतीचा संकेत आहे हा आणि तो संकेत मला भेटलाय. तू कितीही नाकारलंस ना तरीसुद्धा हे नातं आपलं नियतीनेच ठरवलेलं आहे आणि त्यामुळे नियतीने नातं ठरवलं असल्यामुळे आता या सगळ्यामध्ये मला माझा हक्क परत मिळालाय असं म्हणत कलाला हक्क नियतीने परत मिळवून दिलेला असतो आणि मळवट तिचा भरलेला असतो. अद्वैतला कळतच नाही की आपल्यासोबत काय होतंय आणि हे कसं घडलं.